मग सर, तुमचा ह्या महिन्याचा चेक किती आला?
या महिन्याचा 5 करोड.
5 करोडचा चेक आहे का?
हा.
सर, मग तुम्ही चलत कस काय आलात?
BMW लावली रोडला.
BMW तिकडे रोडला लावली का तुमची?
हा.
हा हा हा, बरं बरं बरं. बघा बघा, ऐका सर, आमच्या BMW इकडं का म्हणून नाही आणली?
काय
तर तिथं रस्ता खराब आहे म्हणून तिकडे लावली.
असं आहे.
हा, तुम्हाला वाटेल की सरकट BMW नाही म्हणून. आणि सर, तुमच्याकडे रेंज रोवर आहे का?
ऐकलं ना.
आहे ना.
ती कुठे आहे?
ती घरी आहे.
ती घरी ठेवली का?
हम्म.
उन्हामुळे इकडं तुमच्या इथं लावायला जागा नाही म्हणून सरनी ती घरी ठेवून आले ते.
दोन दोन गाड्या आहेत हा?
मग आणि सर एवढ्या जमिनीशी जुडलेले आहेत ना, तुम्हाला माहिती का? म्हणून ते तिथून इथवर चलत आलेत.
हा.
का तर तुम्हाला सामील करावा, का तर तुम्ही जॉईन व्हावात आणि सर सारखे 5-5 करोड रुपये महिना कमवाव तुम्ही म्हणून. जरा ऐका, काय तुम्ही आता तुमच्यापाशी काय आहे? तुम्हाला कोणी पोरगी देतंय का?
काहीच नाही. नाही नाही.
हा, तुमचं लग्न होणार आहे ना, तर तुम्ही फक्त नेटवर्क मार्केटिंग मध्ये जॉईन झालात ना तरच तुम्हाला पोरगी देते लोक. सर,
हम्म.
तुमच्या सरचं झालं का?
यांचं झालंय का लग्न?
तुमच्या सरचं झालं?
हो
आमच्या सरच्या माग 20-25 पोरी येतात, पण सर हो म्हणेना गेले ते का नाही हो सर?
हो.
बरं, तुम्ही हे जे गोर गरीब लोकांना फसवता तुम्ही हे नेटवर्क मार्केटिंगच्या ह्याच्यावर.
पत्रकार साहेब, तुम्हाला काहीतरी चुकीची इन्फॉर्मेशन भेटलेली, आम्ही फसवत नाहीये.
नाही नाही नाही, बरं ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक, काय अडचण नाही. तुला किती चेक आला रे?
5 करोड.
5 करोड.
कवा?
ए, आता 4-5 दिवस झाले.
हा,
4-5 दिवस झाले.
5 करोडचा चेक आला.
हा.
तुझं कोणत्या बँकेत अकाउंट आहे?
महाराष्ट्र दरम्यान.
हा,
महाराष्ट्र दरम्यान.
महाराष्ट्र कोणती बँक?
दरम्यान.
ग्रेबेंड.
हा.
कुठे आहे?
बीडला.
केनियाला का बीडला?
हा.
बीडला कुठे आहे बँक ही?
बीडला नगर रोडला.
नजर रोडला.
हा.
सर, तुम्ही असं दबाव टाकून आमच्या सिनियर सरला असं फसवण्याचा प्रयत्न करू नका.
हे सिनियर आहे काय?
हा सर, तुम्ही ही बँक ऐकली नसेल कुठे ही,
हम्म.
अगं हे
कारण ही तर बँकच नाही, दुसऱ्या देशातली बँक आहे. ह्या अशा छोट्या मोठ्या बँक मध्ये त्यांचं अकाउंट नाही 5-5 करोडचं. तुमच्या
तुझं कोणतं अकाउंट आहे बँक?
माझे Sadaband Phadke bank of US in Delhi.
हां हां, वा.
माझा तिथंच चेक आलाय 50 लाखाचा.
तुझं
माझा बीड.
आणि किती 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 करोडचा चेक आला तुझं?
5 करोड.
5 करोड.
हा.
सर जमिनीशी जोडलेले, त्यांच्या चपलाकडे बघू नका, त्यांच्या पायाकडे बघू नका.
आणि
ते मुद्दा म्हणून असले त्यांना त्यांच्याकडे किती किती लाखाचे बुट आहे तो तुमच्याकडे सर?
याचे 2-2 लाखाचे आहेत ना.
हा, तो कोट कितीच आहे त्यांचा?
हे जे गुड्डी कुठे गेली?
दोन्ही दिली.
तुटली आणि कमन नाही लावली?
हा.
आम्ही अशा गुंड्या बिंड्या गरीबासारख्या लावित नाहीत, आम्ही डायरेक्ट कोटच नवीन आणतो. तर आता इथं तुमच्या झाडाला अडकून तुटली.
बरं, तुम्ही BMW मध्ये आला म्हणतात, तर BMW कुठं लावली?
हो, तिकडं.
ते रोडला.
तिथं आसपास 3 किलोमीटर रोड नाही.
ते तर पलीकडे रोड आहे.
इथं 3 किलोमीटर पर्यंत रोड नाही.
चौथ्या किलोमीटरला लावली आम्ही.
BMW.
हा.
हा.
आणि तिथून इथून कसा आलात?
चला.
चलत.
कमून?
हो, तुम्हाला जॉईन चालण्यासाठी आलो आम्ही.
तुम्हाला रस्ता नाही ना इकडं.
आम्हाला जॉईन करण्यासाठी आलात का आम्हाला भिकायला लावायला आलात?
जॉईन चालण्यासाठी आलो, जॉईन चालण्यासाठी.
हा, हे ह्यांच्या भूल थापांना बळी पडायच नाही काय.
नाही नाही.
ह्यांना घरात भाकर नसती खायला, पण हे नुसत्या बड्या बड्या डिंग्या हाणी ते.
सर, ह्यांच्याशी बोलून काही उपयोग नाही. चला
हा,
चला.
आपलं चला.
निघा निघा निघा, चलतच निघा.
चला, आम्हाला जॉईन बी नाही करायचं.